मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि व्हॉट्सअप ग्रुप विषयी सूचना देणारा हा एक छोटेखानी व्हिडिओ आहे. आपण जिकडं तिकडं सगळीकडं लग्नाच्या समस्येनं त्रस्त आहोत आणि त्याच्यावर उपाय शोधण्याऐवजी आपण ती समस्या आपल्याच हाताने जास्तीत जास्त क्लिष्ट आणि किचकट करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच्यावर उपाय काय असले पाहिजेत, उपाय शोधण्याऐवजी आपण लग्नाचा बाजार आणि जत्रा जास्त भरवत आहोत. की एकीकडे लग्नामध्ये आपण मोठ्या अभिमानानं सांगतो की विवाह हा संस्कार आहे, पंधरावा संस्कार आहे, आणि दुसरीकडे आपण त्याच लग्नाचा संस्काराचा बाजार मोठ्या दिमाखानं भरवतो आहे. मध्यस्थांचा सत्कार लग्नात करण्याऐवजी राजकारणी लोकांचा सत्कार करतो आहोत. आणि त्याच संबंधाने हा व्हिडिओ आहे की लग्नाची जत्रा जर असेल, बाजार जर असेल, तर जत्रा म्हटलं की जत्रेमध्ये हौशे गवशे नवशे या प्रकारचे लोक येत असतात. आणि हा विशेष व्हिडिओ जो आहे तो हौशे आणि गवशासाठी की जे लिंक पकडून व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करतात. त्याच्या आधी मराठा लग्न अक्षदा काय आहे हे समजून घेणं महत्वाचं आहे की मराठा लग्न अक्षदा गेल्या सहा सात वर्षापासून एक सेवाभावी सामाजिक प्लॅटफॉर्म आहे. या माध्यमातून लग्न जुळतात किंवा लग्न जुळत जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही किंवा कुठल्याच गोष्टीसाठी पैशाची मागणी आम्ही कुणालाही करत नाही. मात्र शिस्तीच्या आणि नियमाच्या अंगाने आपण सुद्धा लग्न जुळवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, आम्हाला सहकार्य केलं पाहिजे, मदत केली पाहिजे. कारण लग्न जुळणे किंवा जुळवणे हे विवाह संस्थेवर डिपेंडंट किंवा अवलंबून नसतं. विवाह संस्थेच्या माध्यमातून अनाथ आश्रमाच्या मुलीच्या नावाखाली, गरीब घरच्या मुलीच्या नावाखाली सातत्यानं फसवणूक होते, हे वारंवार आम्ही सांगत असतो आणि याही व्हिडिओत ते सांगत आहोत. आणि अशा स्थितीमध्ये लग्न जुळवणे ही सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे. आणि अशा स्थितीमध्ये आमच्या माध्यमातून जे काही सहाशे सातशे लग्न जुळले आहेत तर त्याची एक पद्धती वेगळी आहे. आपली जी काही विश्वासपात्र प्लॅटफॉर्म आहेत लग्न जुळवण्याचे, तर सगळ्यात महत्वाचा जो काही धोकादायक प्लॅटफॉर्म आहे तुमच्या आमच्या सर्वांसाठी, तर तो म्हणजे मॅट्रिमोनियल साइट्स. मॅट्रिमोनियल आमच्याकडे स्थळे पहा, आमच्याकडे हजार टक्के शंभर टक्के लग्न जुळतीलच असा दावा करणारे सगळे खोटारडे असतात. आमचा जो पहिला अनुभव आहे तर व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून लग्न जुळण्यासाठी मदत होते, हा एक ट्रस्टेड प्लॅटफॉर्म आहे. दुसरीकडे तुमच्या ओळखीतील ज्या काही विवाह संस्था असतील तर त्या ओळखीतील विवाह संस्थेच्या मग भलेही त्या शे पाचशे दोनशे हजार रुपयापर्यंत मोबदला घेत असतील, ते सेवा शुल्क घेत असतील, तर त्याला फसवणूक म्हणत नाहीत, तर त्यांच्या माध्यमातून सुद्धा लग्न जुळतात. दुसरीकडे जे काही वधूवर परिचय मंडळ असतील, विवाह मंडळ असतील आपल्या आपल्या समाजाची, तर त्यांच्या माध्यमातूनही लग्न जुळण्या जुळतात. आणि सगळ्यात जे महत्वाचं लग्न जुळण्याचा जो काही फॅक्टर आहे तर तो म्हणजे तुमचा आमचा सोयरा दायरा भावकी ओळखीचे नात्यागोत्याचे लोक, म्हणजे ज्याला आपण मध्यस्थ म्हणतो, त्या मध्यस्थांच्या माध्यमातून सर्वाधिक लग्न जुळतात. ही गोष्ट आपण ध्यानात घेतली पाहिजेत. विवाह संस्था, दलाल या माध्यमातून लग्न जुळण्याऐवजी फक्त फसवणूक होती, ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. आता व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी त्याची लिंक कुठे मिळेल ही माहिती सुद्धा तुम्हाला आम्ही याच्यातून देणार आहोत. मात्र व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केल्याच्या नंतर उगाच आल्या आल्या जॉईन केल्या केल्या hi hello how are you हे कधीही टाकू नये. बऱ्याचदा मुलीचे बायोडाटे पहिली गोष्ट येत नाहीत, कारण मुलींना काय त्रास होतात ते मुलींच्या पालकांना किंवा मुलींना विचारलं पाहिजे. आपल्या कुटुंबामध्ये जर एखादी मुलगी असली तर आपण कुठल्याही ग्रुपवर बायोडाटा टाकायला धजावत नाही आणि आपण वरतून ओरडत सुटतो की मुलींचे भाव वाढले, अपेक्षा वाढल्या, या ग्रुपवर मुलीचे बायोडाटेच येत नाहीत. तर ह्या टीका टिप्पण्या कुठल्याही ग्रुपवर आमच्या नसल्या पाहिजे. हाय हॅलो, उगाच मुलीचा बायोडाटा आला तर त्याला कॅप्शन करायचं, हाय करायचं, how are you करायचं, अपेक्षा काय, सोलापूर जिल्हा चालेल का, कोल्हापूर चालेल का, गडचिरोली चालेल का, वाशिम चालेल का, बुलढाणा चालेल का, हेही फालतूपणा नसला पाहिजे. किंवा अमक्या जिल्ह्यातील बायोडाटे टाका, तमक्या जिल्ह्यातील बायोडाटे टाका, हेही नसलं पाहिजे. ग्रुपवर फोटो टाकते वेळी आपला बायोडाटा आणि एक फोटो टाकला पाहिजे जो चांगला असला पाहिजे, व्यवस्थित असला पाहिजे. उगाच काळा चष्मा लावून, बरमुडा पॅन्टवर, मोटरसायकलवर बसून, गाडीच्या टपावर बसून, झाडावर चढून, उगेच हे काही रील्सचा प्लॅटफॉर्म नाहीये, त्याच्यात अशी आपली कुठलीही विकृत चाळे दाखवू नये, हेही आम्ही वारंवार सांगत असतो. बऱ्याचदा आम्हाला प्रश्न येतो की एखाद्या मुलाचा बायोडाटा येतो आणि त्याच्यावर काळा चष्मा लावलेला असतो, गॉगल लावलेला असतो. बऱ्याच मुलींचे बायोडाटे येतात जीनच्या पॅन्टवर कुठल्या तरी पोजमध्ये काढलेले असतात. हे योग्य नाही, सामाजिक सभ्यतेला धरून नाही. अजूनही आमची तुमची सामाजिक सभ्यता ही संस्कृती परंपरा टिकून आहे. गावखेड्यामध्ये ऐंशी टक्के लोक राहतात, गावखेड्याची संस्कृती अजूनही मोडीत निघालेली नाही. शेती आणि मातीशी नातं ठेवून अजूनही लोक जगत आहेत. अजूनही आमच्या गावखेड्यातल्या बाया ह्या बैठकीत चहा घेऊन येताना आपलेच पाहुणे जरी असले तरी डोक्यावरचा पदर ढवळू देत नाहीत. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. उगीच मग व्हॉट्सअप ग्रुपवर, सोशल मीडियावर आपण मनाला वाटेल तसा धिंगाणा घालू नये, ही आमची कळकळीची विनंती आहे. कुणाला आम्ही अक्कल सांगण्याचा प्रयत्न यातून करत नाही. बऱ्याचदा असे प्रश्न येतात की एखादा मुलगा काळा चष्मा लावून बायोडाटा टाकतो आणि तो बायोडाटा टाकल्याच्या नंतर मग ज्यावेळेस आम्ही एखाद्या व्यक्तीकडे, मुलीच्या पालकांकडे तो बायोडाटा टाकतो तर त्यावेळेस त्याच्याकडून प्रश्न आम्हाला विचारला जातो की मुलाचं काय डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे का, की मुलगा अंध आहे. हे कशाला आपण अशी चाळी करायची की समोरच्याकडून आपल्याला ऑब्जेक्शन येईल असं तर असो. त्याच्यानंतर लग्न जुळवणी ही सर्वांची सामूहिक जबाबदारी असताना उगीच आपण त्या ग्रुपवर कॉपी पेस्ट किंवा फॉरवर्डेड पोस्ट टाकू नये. उगाच समाजाला अक्कल सांगणाऱ्या, स्वतः तुम्ही जर काही चांगली कृती करत असाल, स्वतः समाजासाठी काही चांगलं काम केलं असेल तर ते आवर्जून टाका, लिहून टाका की मी लग्न जुळवण्यासाठी अशी अशी मदत केली, मी आज चार नातेवाईकांना फोन लावले आणि मी माझ्या माझं स्वतःच जरी जुळत नाही तर मित्राचं लग्न जुळवण्यासाठी मी प्रयत्न केले, हे टाका ना अभिमानानं. त्याचा भलाही आपण भेट झाली कुठं तर आपण त्याचा सत्कार करू किंवा एखाद्या लग्नाच्या कार्यामध्ये त्याचा सत्कार करा, ही चांगली गोष्ट आहे. उगाच काहीतरी एखादी पोरगी की चिमणीचं रखडलेलं लग्न, काहीतरी मुलींच्या अपेक्षा वाढल्या, असं झालं तसं झालं, मुलींच्या बापाकडे वावर नसलं तरी चालेल हे पाहिजे, ती मागणी करत असेल. अपेक्षा प्रत्येकाच्या असतात, मुलांच्या अपेक्षा असतात, मुलींच्या असतात. मुलालाही गोरी बायको पाहिजे, चांगली पाहिजे, सुसंस्कृत पाहिजे, घर सांभाळणारी पाहिजे. मग घर कोण सांभाळतं? चुका हे दोघांची असतात. पती पत्नीचं नातं हे परस्परावरील प्रेम आणि विश्वासावर आधारलेलं असतं. जिथं विश्वास संपतो तिथं प्रेम नाहीसं होतं. आणि ह्याच भानगडी आपण जास्त शिकलेलं म्हणतो, स्वतःला सुशिक्षित म्हणतो, मात्र आपण कुठेतरी शेती मातीशी, निसर्ग तत्वाशी नातं तोडलेलं आहे आणि या नात्याचे आपण परिणाम सगळे भोगत आहोत. ही गोष्ट आपण समजून घेतलेली पाहिजे. पूर्णपणे आपण डिपेंडंट बनलेलो आहोत. आपला शेती जरी व्यवसाय असला तर ते शेती व्यवसाय करायसाठी या देशामध्ये तुम्हाला किसान आयडी कार्ड काढावं लागतं, किसान असल्याचं ओळखपत्र काढावं लागतं, शेतकरी असल्याचं ओळखपत्र काढावं लागतं. हे सगळं आपण डिपेंडंट बनलेलो आहोत. ते वेगळा राजकारणाचा भाग आहे, तो आपला विषय नाही. परंतु ह्या अशा पोस्ट नसाव्यात. आता ग्रुप जॉईन करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ग्रुपची लिंक दिलेली आहे, ती आपण जॉईन करा. वेगवेगळ्या माध्यमातून तुम्हाला लिंक सापडतील किंवा ॲप डॉट लग्न अक्षदा डॉट कॉम हे गुगलला जाऊन टाईप करा, तिथं तुम्हाला वेब पोर्टल आमचं ओपन होईल. किंवा प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा मराठीत किंवा इंग्रजीत टाईप करा, ॲप ओपन होईल. ओटीपी द्वारे लॉग इन करा, माय प्रोफाईलवर क्लिक करा. माय प्रोफाईलवर क्लिक केल्याच्या नंतर तुमची प्रोफाईल त्या ठिकाणी नोंदा, ओळखपत्र टाकून सबमिट करा. त्याही ठिकाणी तुम्हाला आमच्या स्लाइडच्या जाहिराती दिसतील किंवा ब्लॉगचं सेक्शन खाली आहे त्याच्यावर आमच्या चाळत राहा, जाहिराती भेटतील. त्या व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी येथे क्लिक करा, तिथे क्लिक करा, तुम्ही जॉईन होऊन जाल. किंवा जे काही व्हेरीफाईड बायोडाटा आहेत की ज्यांचे ओळखपत्रांची पडताळणी झालेली आहे तर त्यांना आमच्याकडून नोंदणी झाल्याच्या नंतर चार दिवसांना, आठ दिवसांना आपोआप लिंक जाते. आम्ही लिंक पाठवतो व्हेरीफायर ग्रुपची. आणि लग्नासाठी कुणीही कृपया आम्हाला फोन करू नये, व्हॉट्सअप कॉल तर मुळीच करू नये, कारण बऱ्याच वेळा आमचं व्हॉट्सअप हे लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरला कनेक्टेड असते. कुणाचाही कॉल आम्ही व्हॉट्सअपचा रिसिव्ह करत नाही, ही गोष्ट ध्यानात घ्या. तुमच्या जर काही समस्या असतील तर स्क्रीनशॉटद्वारे आम्हाला व्हॉट्सअपला शेअर करा. फोन आम्ही सुद्धा तुमच्यासारखं शेती मातीत खपणारे लोक आहोत, शेतकरी लोक आहोत, प्रामाणिकपणानं काम करण्याचा काम प्रयत्न करतो आणि हे करत असताना तुमच्या फोन कॉलचा त्रास होतो. कृपया कोणीही फोन करू नये. तुमच्या काही फीडबॅक असतील, कॉमेंट्स असतील तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. आपण या परस्पर संवादातून एकमेकांचे लग्न कसे जुळतील, जुळवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत राहू. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.